तर आज आपण डब्यासाठी झटपट अशी लाल भोपळ्याची भाजी बनवूया, तीही काही टिप्ससहित. तर नमस्कार मंडळी, मी Chaitali Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो लाल भोपळा घेतला आहे, तो स्वच्छ धुवून घेतला आहे आणि आता आपण याचे बारीक बारीक काप करून घेऊया. तर कुणी कुणी ह्या लाल भोपळ्याचं वरचं साल जे आहे ते काढून घेतं, तर मी काढणार नाही. आणि जर सकाळी आपण हा डब्यासाठी लाल भोपळा करत असेल तर रात्रीच आपल्याला लाल भोपळा स्वच्छ धुवून कापून आणि एका हवाबंद डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये स्टोअर करायचा आहे. म्हणजे सकाळच्या घाई गडबडीमध्ये भाजी कापण्याचा बराचसा वेळ वाचतो. हे बघा, संपूर्ण लाल भोपळा कापून झाला आहे. आता त्यानंतर मी थोडेसे कढीपत्त्याचे पाने घेतले आहे आणि 2 हिरव्या मिरच्या मी कापून घेत आहे. त्याचबरोबर आपण भरपूर सारी कोथिंबीर बारीक कापून घेऊया. तर इथे मी 5 ते 6 लसूण पाकळ्या जाडसर खलबत्त्यामध्ये ठेचून घेतल्या आहे. तर सुरुवातीला फोडणीसाठी ही सगळी तयारी करून घेतली आहे. त्यानंतर एका कढईमध्ये मी 3 पळ्या तेल घालून घेतलं आहे आणि तेल तापलं की गॅसची फ्लेम ही लो करून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. तर इथे आपल्याला फोडणी ही पटपट करून घ्यायची आहे किंवा तुम्ही गॅससुद्धा बंद करून घेऊ शकता. आता यामध्ये कापलेल्या हिरव्या मिरच्या आणि ठेचलेला लसूण पाकळ्या घालून घेऊया. 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालून घेऊया. हळद घालून घेऊया इथे 1 छोटा चमचा, लाल तिखट घालूया 1 छोटा चमचा, धना पावडर 1 छोटा चमचा, चिमूटभर हिंग आणि फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर घातली की फोडणीत भाजीला खूप छान चव येते. आता यामध्ये आपण चिरलेला लाल भोपळा घालून घेऊया. तर इथे मी कलरवालं लाल तिखट घालून घेत आहे, हे बेडगी मिरचीचं आहे, तर ते घालून घेऊया 1 चमचा आणि मीठ घालूया चवीनुसार. त्यानंतर गूळ घालून घेऊया आपण 2 मोठे चमचे. व आता हे सगळं आपल्याला गॅसची फ्लेम ऑन करून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आणि खलबत्त्यामध्ये आपण जो लसूण ठेचला होता तर त्यामध्ये 1 कप पाणी घेऊन यामध्ये घालून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पाणी घालायचं नसेल तर तुम्ही असंच वाफ देऊन हे शिजवू शकता. थोडासा रस्सा असला तर हे भाताबरोबर सुद्धा खूप छान लागते. तर आता हे सगळं एकजीव करून झालं आहे. झाकण ठेवून आपण याला शिजून घेऊया. जवळपास याला 10 ते 12 मिनिटे लागतात शिजण्यासाठी. तर आपण गॅसच्या मीडियम फ्लेमवरती शिजून घेऊया. हे बघा, 10 ते 12 मिनिटं झाले आहे. तर आता आपण हे उघडून बघूया आणि भाजी शिजली आहे की नाही ते चेक करून बघूया. तर हो, एकदम मऊसूत अशी भाजी शिजली आहे.
तर आता याला जर तुम्हाला पाणी ठेवायचं असेल तर तुम्ही पाणी ठेवू शकता, जर पाणी नसेल ठेवायचं गॅसची फ्लेम फुल करून हे आटवून घ्यायचं आहे आणि नंतर मस्त अशी कोथिंबीर पेलून घेऊया. तर तयार आहे आपली मस्त लाल भोपळ्याची सुकी भाजी. भाताबरोबर भाकरीबरोबर अप्रतिम लागते. तर मंडळी, तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व माझ्या YouTube चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की Subscribe करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.